ओके, तर मित्र आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल तुम्हाला बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे. ओके, प्रिव्ह्यू बघून समजा सात जबरदस्त. आणि मित्रांनो आज व्हिडिओ सर्वांनी कमेंट करा, एकदम व्हिडिओ जबरदस्त केले, इंस्टाग्रामवर ट्रेंडला झाला आहे. ओके, तर मला रील्स आहे ते काल रात्री आले त्याला ते पुन्हा बनवलं आहे आज जबरदस्त. ओके, बीटमार्क आणि सेक बीट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे alight motionमध्ये. आणि alight motion तुमच्याकडे नसेल व्हिडिओ रेकॉर्डर ॲप्लिकेशन टेलिग्रामला जॉईन करा, पिनमध्ये पिन मशीन मी मिळून जाईल. आता इथं ओके टच करायचे, अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे मी काही अशा पद्धती दिलं आहे आणि मटेरियल आजच्या पुढे पासवर्ड आहे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड मी दाखवीन आणि तुम्हाला पासवर्ड काढता येत नसेल त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे. एक नंबरला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, आर आर फाईल ओपन कशी करायची ते बघून घ्यायचं आहे आणि alight motion सायनिंग कशी करायची ती देखील त्याच्या खाली लिंक दिलेली आहे. ओके, आणि तर देखील तुम्हाला प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. ओके, तुम्हाला रिप्लाय लगेच भेटून जाईल. आता तुम्हाला इथं ग्रुप वगैरे लॉक सगळं लॉक आहेत, त्याआधी आपण इथं ऑडिओ ऑडिओ करून घ्या. मटेरियलच्या फोल्डर मी ओपन करून घेतो. आजचं मटेरियल अशा पर राहील. ओके, आणि मुलांनी मुलींसाठी देखील आजचा व्हिडिओ आहे जबरदस्त. तुम्हाला तर माहितीच आहे इंस्टाग्राममध्ये ते पोरं कुठल्याही पण सॉन्ग लावतात. ओके, बनवू शकता, काय अडचण नाही. तर तुम्हाला मी व्हिडिओ आपला एडिट केलेला असेल ते मी दिला असणार आहे. इथे थ्री डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे. काय काय जणांना ऑडिओ करता येत नाही. ओके, आणि व्हिडिओला मित्रांनो सर्वांनी सपोर्ट द्यायचा, कारण का मित्रांनो व्हिडिओ रेकॉर्ड करायला आणि व्हिडिओ एडिट करायला खूप मेहनत लागते. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे केल्यानंतर काय करायचं, ग्रुप लॉक दिला असेल ते कशा प्रकारे ऑन करायचे. त्या ग्रुपवरती क्लिक करून ते तुम्हाला कलरचं याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ग्रुप ओपन होतील. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे ग्रुप पटापट आहे ते मी इथं अनलॉक करून घेतो. ओके, तर बघू शकता. ओके, तर बघू शकता कशा प्रकारे अनलॉक केलेत आणि फॉन्ट देखील एकदम जबरदस्त केले आहेत. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला अशा पण मी दिल्यानंतर काय करायचं तुम्हाला आता काय करायचं आहे, इथं एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फक्त तुम्हाला आता काय करायचं, फक्त इमोजी पिनवरती क्लिक करून तुम्हाला जे मी फॉन्ट प्रोव्हाइड केलं असतील इथं तुम्हाला रोबोट रेगलचा ऑप्शन भेटेल. आणि तुम्हाला इथं काय करायचं, थ्रीवरती क्लिक करून इथं इम्पोर्ट टिक ऑफ असेल तर ते टिक करून ठेवा. इम्पोर्ट स्पॉन्टवरती क्लिक करा. इम्पोर्ट स्पॉन्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी गॅलरीमध्ये फॉन्ट प्रोव्हाइड केला असणार आहे. ओके, म्हणजे आपल्या ड्राईव्हवरती तर तुम्हाला हा वाला फॉन्ट आहे ते मी ड्राईव्हवरती दिलेला आहे मी आणि तुम्हाला बीटमार्क प्रिसेटमध्ये ऑलरेडी फॉन्ट लावून दिलेला आहे, दिसत नसतील तर ॲड करा. ओके, आणि तिथं बघू शकता अशा प्रकारे मी सर्व इथं लावून घेतलं, इकडे देखील लावून घ्या. ओके, आणि तुम्हाला टेक्स्टचे कलर वगैरे बदलायचे असतील बदलून टाका. ओके, काय अडचण नाही. ओके, तर बघू शकता मी आज आता बा आता हे सगळे ॲड केल्यानंतर तुम्हाला फोटो तुमचे ॲड करायचे आहेत. आता मी जसं सांगतो तसं तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे. तुमची मैत्रीण देखील वगैरे बनवू शकता. आता काय करायचं तुम्हाला इथं झूम करायचं आहे, थोडं थोडं बघू शकता अशा प्रकारे झूम केल्यानंतर इथं फोटो सेट करायचा आहे. आता जसं आपले म्हणजे हे आहे तसं आता हा फोटो रोटेट करायचा आहे. मोरवरती क्लिक करून मायनस नव्वदमध्ये डिग्रीमध्ये इथं तुम्हाला रोटेट करून घ्यायचं आहे. तर रोटेट केल्यानंतर इथं सेट करून घेतो मी, एवढाच आहे ते अशा प्रकारे. ओके, तर थोडा अशा प्रकारे वरती देखील करू शकता तुमच्या हिशोबानं. याला खाली घ्यायचं आहे, म्हणजे आमच्या ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे आणि पुढे यायचं आहे. पुढ्यानंतर बघू शकता तर जो फोटो आहे तो दुसरा आहे तो ते मी ॲड करून घेतो हा वाला. ओके, डेमोमध्ये मी जरा मागं पुढं होईल समजून घ्या. आणि ते बघू शकता मी असा अशा प्रकारे अशा प्रकारे नव्वद डिग्रीमध्ये केलेलं आहे. तर ओके, तर बघू शकता तो फोटो आपला बरोबर एक्क्याण्णव झालेला आहे, काय अडचण नाही, तर आपण कमी केले, सेट करून घ्यायचे. तर मी ही पटापट बघू शकता लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर ओके भावांना बघू शकता आपण आहे ते इथं इमेज वगैरे कशा प्रकारे ॲड करून घेतलेलं आहे बघू शकता. अशा प्रकारे मी ग्रुपच्या वगैरे अशा प्रकारे ॲड करून घेतलेलं आहे. ओके, आणि इथं देखील बघू शकता अशा प्रकारे केलं आहे, ग्रुपच्या खाली आहे ते फोटो देखील खाली आणून घ्यायचं आहे. ओके, आणि अजूनही मित्रांनो तुमच्या मराठी माणसाला सबस्क्राईब केल्यानंतर करून टाका, कारण का असंच आहे ते मराठी आपला माणूस आपल्यालाच खाली खेचत आहे. ओके, तर तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्यायला लागतो तुम्ही ढीग आणि कमेंट देखील जबरदस्त करा, कारण का तुमची पुढची स्क्रीनवर व्हिडिओ आपले बनवीन, स्क्रीनवरती तुम्ही कमेंट तुमची दाखवीन. ओके, तर अशा प्रकारे केल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला येणेपर्यंत आता इत इथून तुम्हाला स्टेप आहे ते महत्त्वाचे आहे. नंतर आणि कमेंट करू नका असं मला म्हणजे असं झालं तसं झालं मला काय कळालं नाही. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ रेडी झाला की आपल्या इंस्टाग्रामला मेन्शन करायला अजिबात विसरू नका. ओके, तर बघू शकता तर मी काय करायचं आहे तुम्हाला, तर जे दोन नंबर लास्टून ती तीन नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. हे तुम्हाला महत्त्वाचा इफेक्ट आहे, तुम्हाला सांगून देतो. तर ही फॉ फॉन्ट मी लावून दिला आहे, अशा प्रकारे दिसणार आहे. तर तुम्ही खालच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे, पेस्ट इफेक्ट फक्त करायचा आहे, ओपन करून घ्यायचं आहे. आता तो ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे दोन नंबरची पोझिशन आहे त्यावरती क्लिक करून इकडे तुम्हाला अशा प्रकारे खाली जाते, खालच्या तीन नंबरच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला जशी अशा प्रकारे बघू शकता तुम्हाला रोटेट करायचं आहे, रोटेट करायचं आहे बघू शकता इथं अशा प्रकारे. ओके, रोटेट केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, रोटेट केल्यानंतर पुन्हा दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा मागे खेचून यायचा आहे. आता थोडा माझा स्क्रीन रेकॉर्डवरती घेतो. ओके, तर मी इतकासा इथे अशा प्रकारे ओके, तर प्रॉपर मी सेट करून घेतलेलं आहे तुमच्या फोटोच्या हिशोबानं. तुम्ही इथं अशा प्रकारे हे काय वाढवू नका. ओके, मग मा नाहीतर मागं तुम्हाला इथं इथं तुम्हाला इथं शिक म्हणजे ब्लॅक ही दिसेल. तर तुम्ही प्रॉपर मी सेट केला आहे, मागं घेतो, थोडं मागं घेतलेलं आहे मी. आणि काय करायचं, हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि एकाड एकाड आता इथं इथं पेस्ट करायचं नाही, आता इथं पेस्ट करायचं आहे. ओके, आणि थोडं ॲडजस्ट करायला लागतं तर करून घ्या तुमच्या फोटोवरती. तर मी इथं आता इथे पेस्ट केलेलं आहे, थोडं मला इथं ॲडजस्ट करावं लागते मागं लोगो, तर म्हणजे साडी वगैरे फोटो दिसणार नाही. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दिसून जाईल इफेक्ट. ओके, आणखीन थोडं प्रॉपर करूया. ओके, तर दिसल्यानंतर काय करायचं पुन्हा तुम्हाला आता काय करायचं आहे, आता असाच पेस्ट करायचा आहे आपण इथं. पेस्ट केल्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्ही एक नंबरची पोझिशन वाढल्यामुळे तुम्हाला इथं ब्लॅक दिसत आहे. तर तुम्हाला हे अशा प्रकारे पूर्ण आपण सर्वात आधी एक नंबरची पोझिशन इथं वाढवूया आणि खालच्या इथे इथं मायनस करूया. ओके, तर बघू शकता प्रॉपर अशा प्रकारे दिसून जाईल. आता हाच मी इफेक्ट कॉपी करेन, समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा. ओके, तर थोडा आणखीन थोडा कमी करूया. हा नाही, ओके हा आहे हा. तर तुम्ही कमेंट करत नाही म्हणून अशा प्रकारे व्हायला आले, तुम्ही करून टाका भावाला सपोर्ट. हा कमी करायचा आहे. ओके, आपल्याला तर आणि हा हा थोडा कमी करायचा आहे. कमी केल्यानंतर अशा प्रकारे व्हिडिओ दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं देखील आता एक नंबरच्या याला पेस्ट करून घ्यायचं आपल्या फोटोला. फोटोला पेस्ट केल्यानंतर तुम्हाला तर अशा प्रकारे आपण हा डिलीट करूया. डिलीट केल्यानंतर आपल्याला इथे कॉपी करूया. ओके, तर हा आपला पुन्हा तीन नंबरचा जी पेट कॉपी करायचा आहे. केल्यानंतर एक आणखीन एकदा बॅक या. बॅक आल्यानंतर बघू शकता शॅडो बिन जे आपण तयार करायचे, तर फोटोला पेस्ट करून घेऊया. पेस्ट केला, आता बघू शकता शॅडो पिन तयार करायचे आहे तुम्हाला. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हा तीन नंबरचा जो ऑप्शन आहे अशा प्रकारे इकडे तुम्हाला मायनस करून घ्यायचं आहे, खाली खाली घ्यायचं आहे, खाली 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 खाली, म्हणजे इतकं थोडं ठेवायचं आहे आणि तुम्हाला इथं थोडा हा बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. हाच इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्या व्हिडिओवरती दिसून जाईल. ओके, तर मी पेस्ट करून घेतो, बघू शकता जे फोटो आहेत त्या फोटोला. आणि अजून कमेंट केल्यानंतर करून टाका, तुमच्या भावाला सपोर्ट द्या. ओके, आता तुम्हाला हार्ड इफेक्ट आहे, त्याआधी आपण हा इफेक्ट कॉपी करूया एक नंबरचा. एक नंबरचा कॉपी केल्यानंतर तुम्हाला हार्ड इफेक्टची सेटिंग सांगणार आहे, ते तुम्ही एंडपर्यंत बघायचं आहे. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं बघू शकता आत्ता जो इफेक्ट आपण पेस्ट केला त्याच्या खालीच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. चॅनल रिपेप आर जी बी दिला असेल तर ऑन करा, तुम्हाला हवा असेल तर, म्हणजे फोटो अशा आपला कलर होऊन जाईल. ओके, फोटो एकदम मस्त म्हणजे असा दिसतोय उठून, तर तुम्ही ॲड करू शकता तुमच्या फोटोवरती वगैरे. ओके, आणि व्हिडिओ मेन्शन करायला मित्रांनो विसरू नका. ओके, तर बघू शकता मी इथे आता काय करायचं तुम्हाला, इथं मी एक इफेक्ट दिला असेल तो हाईट करून द्यायचा. इथं ह्यात मी इफेक्ट दिलेला आहे. ओके, तर हा वाला इफेक्ट हाईट करून टाकायचा आहे. ओके, काढायचा आहे. काढल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, जो तुम्हाला हार्ड इफेक्ट सांगितलेला तो इथे मी कॉपी करून घेतो. कॉपी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची इंटरनेट बंद करून ठेवायचं आहे आणि प्रिव्ह्यू ऑफ असेल तर ऑन करून ठेवा. ऑन करून ठेवल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला इथं ओकेवर टच करून घ्यायचं आहे. एक जेवढे आपण फोटो ॲड केलेले आहेत त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे इफेक्ट. ओके, ग्रुपच्या खाली. ओके, तर आपले जे चार पाच माझी इमेज आहेत, चारच असणार आहेत शक्यतो. ओके, चारच आहेत ग्रुप. तर मी त्याला पेस्ट केलेला आहे. अजून इफेक्ट आपले आहेत. तर बघू शकता काय करायचं आहे, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून जे तुम्हाला पाखरू हे त्यावरती सॉरी पाखरे होय त्याच्यावरती क्लिक करून इफेक्ट तिथं एक दिलेला आहे मी, ती इफेक्ट कॉपी करून तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या फक्त टेक्स्ट लेअर जेवढं असेल त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. इमोजी पिंजला अजिबात पेस्ट मारायचं नाही तुम्ही, कारण का व्हिडिओ खराब दिसणार आहे. ओके, तर मी इथं तेवढे टेक्स्ट पिंज ग्रुप असेल तेवढं फक्त पटापट मी लास्टपर्यंत घेतो. यात फेडिंग पेडा देखील इफेक्ट टाकलेला आहे. ओके, फक्त हा चार ग्रुपला फक्त लावायचा आणि इथं तुम्हाला यायचं आहे, इथं तुम्हाला आपल्या या ग्रुपवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला तर आत्ता आपण इफेक्ट पेस्ट केला तर पेस्ट करून इथे फेडून फक्त इफेक्ट या दोन्ही ग्रुपला टाकायचा आहे. ओके, टाकल्यानंतर काय करायचं, पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर जो तुम्हाला इथं मी एक आपला इफेक्ट नवे आलेला आहे तो दिलेला आहे तुम्ही, तो इथं तुम्हाला काय करायचा आहे, पेस्ट लेअर करून घ्यायचा आहे, बरोबर आपल्या इथं बसून जाईल. ओके, आणि इथं तुम्हाला आता व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तुमच्या गॅलरीवरती व्हॉट्सअपला वगैरे स्टेटस लावणार असाल, इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एच डी क्वालिटी बघू शकता, तीन टिप ठेवायचं आहे. इथे तुम्हाला हाय क्वालिटी बघू शकता दहा पॉईंट दोन हे ठेवायचे आणि हा व्हिडिओ एक्सपोर्टिंग करून ठेवायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम चॅनल ते बघत राहा. तुम क्रिएटर म्हणत जय हिंद, जय महाराष्ट्र.